इथून लेफ्ट घ्यायचं का right? Should I have I take left or right from here? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi to English Mastery या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण शिकणार आहोत ड्रायव्हरसाठी पंचवीस अत्यंत आवश्यक English वाक्य, जी तुम्ही रोजच्या कामात, ग्राहकांसोबत, ऑफिसमध्ये, ट्रॅव्हल्समध्ये सहज वापरू शकता आणि English इम्प्रूव्ह करू शकता. तर चला सुरुवात करूया. तर आजची आहे ड्रायव्हरसाठी आवश्यक English पंचवीस वाक्य. जसं की मी सेफ ड्रायव्हिंग करतो, काळजी करू नका, असं आपण प्रवाशांना जर म्हणायचं असलं तर कसं इंग्रजीमध्ये म्हणू शकतो, हे आपण आज बघणार आहोत. खूप फंटॅस्टिक व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला सुरू करूया. कृपया सीट बेल्ट लावा. Please wear your seat belt. मी दोन मिनिटात येतो. कसं म्हणणार? I will be there in two minutes. मी आता पोहोचलो आहे. I have reached now. कृपया लोकेशन पाठवा. कसं म्हणणार? Please send the location. तुम्ही कुठे उभे राहू? Where should I stop? गाडी थोडी पुढे घ्या. कसं म्हणणार? Please move the car a little forward. थोडी गाडी पुढे घ्या असं म्हणू शकतो आपण. मागे घ्या. Please reverse. मी तुमचं चेंज परत करतो, म्हणजे मी तुमचे सुट्टे पैसे परत करतो. तर कसं म्हणणार? I will give you the change. गाडीमध्ये बसायला मोकळं आहे. You can get in. हा रस्ता बंद आहे. This road is closed. Me short route घेतो. I will take the short route. Traffic आहे, थोडा वेळ लागेल. कसं म्हणणार? There is a traffic, it will take some time. भाडं ऑनलाईन द्या. Please pay online. Cash पण चालेल. Cash is also fine. तुमचं सामान मी ठेवतो. I will keep your luggage. उशीर झाल्याबद्दल sorry. Sorry for the delay. कृपया रेटिंग द्या. Please give a rating. गाडी स्वच्छ आहे ना? Is the car clean? तुम्हाला ए सी पाहिजे का? Do you want the A C on? कुठे जायचं आहे? Where do you want to go? Me safe drive करतो, काळजी करू नका. असं कसं म्हणणार इंग्लिशमध्ये? I drive safely, don't worry. बसायला आरामात आहे ना? Are you comfortable? आपण पोहोचलो आहोत. We have reached.
धन्यवाद, परत भेटूया. Thank you, see you again. मी उद्यासाठी योजना तयार करतो. I plan for tomorrow. तर मित्रांनो, ही ड्रायव्हरसाठी पंचवीस आवश्यक इंग्लिश वाक्य होती, जी रोज वापरायला सुरुवात करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि तुमचं इंग्लिश सुधारताना तुम्हाला नक्कीच जाणवेल. आणि ही इंग्लिश वाक्य तुम्हाला कशी वाटली, यातील तुम्हाला कुठलं वाक्य सर्वात जास्त आवडलं ते कमेंटमध्ये लिहा आणि आजचा होमवर्क तुमचा कंप्लीट करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत म्हणजे उद्याच मेडिकल शॉपमध्ये वापरायची तीस अशी इंग्लिश वाक्य जी की तुम्ही मेडिकलमध्ये गेल्यानंतर वापरू शकता आणि इंग्लिश तुम्हाला येते हे प्रूव्ह करू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा, सराव करा आणि इंग्लिशची प्रॅक्टिस करा. धन्यवाद.